नमस्कार, Ankita's kitchen and art या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत करडईची भाजी. करडईची भाजी आपण चिरून दोन पाण्याने मस्त अशी धुवून घेतलेली आहे. तर चला आपण करडईची भाजी करायला सुरुवात करूया. एकदम गावरान पद्धतीने अशी करडईची भाजी बनवणार आहोत आपण. गॅसवर कढई ठेवून घेतली आहे, त्याच्यात आपण लसूण टाकून घेतला आहे, तो लालसर असा तळून घेतला. त्यामध्ये कांदा टाकून घ्या. अशा पद्धतीने त्यात कांदा टाकून घेतलेला आहे, तो पण छान फ्राय करून घ्या. कांद्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ लगेच टाकून घ्यायचं आहे, कारण कांद्यामध्ये मीठ टाकल्यानंतर कांदा हा पटकन फ्राय होतो. आता त्यामध्ये मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे, छानपैकी मिक्स करायची आहे, छान फ्राय होऊ द्यायचे आहे. अशा पद्धतीने मस्त असा आपला कांदा ते फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे, तो पण छानपैकी मिक्स करायचा आहे. छानपैकी आपला मसाला बनवून तयार आहे. आता त्यामध्ये आपल्याला करडईची भाजी टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व भाजी टाकून घ्या, ती छान अशी मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने सर्व भाजी मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने छानपैकी मिक्स करून झालेली आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटं शिजू द्यायची आहे कमी गॅस करून. आपण एकदा हे झाकण खोलून बघणार आहोत, आपली भाजी कितपत शिजली आहे. अशा पद्धतीने हलवून बघणार आहोत, ती खाली डागणार नाही याची शक्यता असते, त्याच्यामुळं आपण छान अशी मिक्स करून घेणार आहोत. आपली भाजी शिजायची बाकी आहे, त्याच्यामुळे आपण पुन्हा झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने झटपट अशी आपली करडईची भाजी तयार आहे. आता ही एका ताटात काढून घ्या. अशा पद्धतीने आपली गावरान पद्धतीने करडईची भाजी तयार. साधी सोप्या पद्धतीने एकदम झटपट होणारी ही आपली करडईची भाजी. तुम्ही पण बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ट्यूबलाईट आपल्याला
धन्यवाद.
पट्टी.